नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू विकसित होऊ लागलेलं आहे. सध्या या ठिकाणी चक्राकार वारे आहेत आणि मान्सूनचा आस असलेला पट्टा यातूनच अशा प्रकारे राजस्थानपर्यंत विस्तारलेला आहे. आणि जे काय या ठिकाणी एक थोडंसं कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भाच्या आसपास पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. तसंच इकडे चक्राकार वाऱ्यांमुळे सुद्धा पूर्व विदर्भात पावसासाठी वातावरण थोडंसं अनुकूल बनतंय. सध्या जर आपण पाहिले पावसाचे ढग तर भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागांमध्ये हलके पावसाचे ढग आहेत. चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही दक्षिणेकडील भागांमध्ये हळूहळू नवीन पावसाचे ढग विकसित होऊ लागलेत. कोकण, मध्य महाराष्ट्रात काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तर विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. आणि येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर गडचिरोली, चंद्रपूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा, त्याचप्रमाणे वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. आणि राहिलेल्या राज्यातील भागांमध्ये क्वचितच कुठेतरी थोड्याशा हलक्या पाऊस सरी झाल्या तर होतील. विशेष मोठ्या पावसाची शक्यता राज्याच्या इतर ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता कमीच आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.